जय शिवराय मित्रांनो, मी मनोज. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत किती ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि किती ब्लड संकलन झालं आहे ते आपल्याला रावेरचे संजय महाजन सर आपल्याला सांगतील.
श्री गुरुदेव, श्री गुरुदेव. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधाम, तालुका जिल्हा रत्नागिरी, महाराष्ट्र यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित महारक्तदान महायज्ञामध्ये सर्वांचं रावेर तालुक्याच्या वतीने सहर्ष स्वागत. आज गेल्या दिनांक 4 जानेवारी 2025 पासून तर 19 जानेवारी 2025 पर्यंत आपला हा जो पंधरवाडा आहे, आपण प्रतिवर्ष महारक्तदान शिबिराचं आयोजन संस्थानाच्या वतीने करत असतो. आणि सिकल सेलचे आजार असतील, थॅलेसेमिया नावाचा आजार असेल किंवा वारंवार ज्या पेशंटला रक्ताची गरज पडते, दर 15 दिवसांनी महिन्याने रक्त लागते, अशा गरजू रुग्णांसाठी रक्तपुरवठा वेळीच उपलब्ध व्हावा आणि तो मोफत उपलब्ध व्हावा म्हणून या उदात्त हेतूने स्वामींच्या शिकवणुकीप्रमाणे तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या संदेशाप्रमाणे आज आपण महारक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या या रावेर शहरामध्ये स्वस्वरूप संप्रदाय रावेर तालुक्याच्या वतीने आजचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आतापर्यंत 4 तारखेपासून तर आज 7 तारखेपर्यंत म्हणजे 4 दिवसामध्ये जवळपास 389 कॅम्पच्या माध्यमातून 41,761 रक्तबाटल्याचं संकलन 4 दिवसामध्ये झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने जवळपास 1000च्या वर कॅम्पचं आयोजन झालेलं असून हे यावेळेस रक्तदान 1.25 लाखाच्या आसपास होण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी आपण 81,000 रक्तबाटल्याचं संकलन करून महाराष्ट्र शासनाच्या स्वाधीन ते केलेलं आहे. आणि असा हा आपण रक्तदान करतो, परंतु ते दुसऱ्यासाठी प्राणदान असते आणि त्याचा जीव वाचवण्याचं महत्त्वाचं कार्य आपण या ठिकाणी करत असतो. आज स्वामी नेहमी सांगतात, विज्ञानाने भरपूर क्रांती केली आहे, परंतु अद्यापही विज्ञानाला रक्त तयार करता आलेलं नाही आहे. म्हणून माणूसच माणसाच्या उपयोगाला पडतो आणि ज्या ज्यावेळेस रक्ताची गरज असते तर आपण त्याचा जीव वाचवण्याचं महत्त्वाचं पुण्यदायी कार्य तुमच्या आपल्या रक्तदात्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असते.
श्री गुरुदेव. माझं नाव तुषार अरुण सपकडे. मला या संप्रदायामध्ये जवळजवळ 15 वर्ष झाले आणि मी हे सेवा युवांमार्फत सेवा करत असतो. आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक युवा समिती, प्रत्येक तालुक्यामध्ये युवा समिती असते. ते युवा समितीमार्फत काही आपण जे जे सेवा असतात, डिजिटल माध्यमातले काही सेवा असतात, काही सेवा असतात, असे आपण युवांकडून ते युवा करत असतात त्या सेवा. त्या सेवांचं म्हणजे आमचं एक जसं आम्ही सालाबाद म्हणजे प्रत्येक वर्षी आमचे ब्लड कॅम्प असतात. प्रत्येक जिल्ह्यात पूर्ण पूर्ण ऑल भारतामध्ये आपले ब्लड कॅम्प असतात. त्या ब्लड कॅम्प तर असतात, तर आमचे आम्ही त्या ब्लड कॅम्पचं ब्लड पण असते आणि आमचे एक ब्लड युनिट म्हणून एक ऑर्गनायझेशन चालते, ते JNMS बॉम्बेला ते सगळं बघत असतात. ठीक आहे. तर आपण जे जसं ब्लड दान आपण सगळ्यांनी रक्तदान हे करायला पाहिजे, तर सगळे रक्तदान करतात. पण वेळप्रसंगी जर काही वेळेस असं होतं की काही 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 जागेवर जर ऍक्सिडेंट झाले काही ते, तर आपण त्यांना तात्काळ रक्त देऊ शकतो, कारण ते तात्काळ त्या व्यक्तीला रक्ताची गरज लागत असते, पण ते व्यक्ती ताळांबरमध्ये उडाले असते, नातेवाईक वगैरे त्यांना आपण मदत करू नाही शकत. पण अशा वेळी काय आमचं ब्लड युनिट हे ऑर्गनायझेशन चालू असल्यामुळे तर तिथे जर एखादी वेगळी संप्रदायाची वगैरे कोणी वेगळी असली आणि त्यांच्याकडे जर हेल्पलाईन नंबर असला तो हेल्पलाईन नंबरवर तो कॉल करून त्या व्यक्ती कॉल करून कॉल केला जातो. रिक्वेस्ट टाकल्यानंतर जिल्ह्याकडे रिक्वेस्ट जाते, जिल्ह्याकडे जिल्हा कमिटीचे युवा असतात ते रिक्वेस्ट फॉलो करतात. ते रिक्वेस्ट आल्यानंतर ते कोणत्या तालुक्यातून आली काय आले ते ते समजलं जाते सगळं ते की बुवा ह्या तालुक्यातून हे व्यक्तीला ब्लडची गरज आहे. मग त्या त्या ठिकाणून जे ब्लड बँक जवळ असते त्या ब्लड बँकला ते कॉन्टॅक्ट करून आमचे स्वतः जे सेवेकरी असतात लोक, आम्ही त्यांच्यामधून जे ज्यांचं ज्या ब्लड ग्रुपचं रक्त असेल ते रक्त आपण शोधून आणि त्या व्यक्तीला तिथे ते व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये जे व्यक्ती ज्या हॉस्पिटलमध्ये असेल त्या हॉस्पिटलमध्ये ती व्यक्ती जाते आणि ते आपलं ब्लड डोनेट करून ते तेवढी सेवाकार्य त्यांची होते. तर असं हे आपण ते ब्लड आता शक्यतो इथे अवेलेबल नाही झाला तो ब्लड हेल्पलाईन नंबर, पण मी लवकरात लवकर थोड्या वेळात मी ते झेरॉक्स वगैरे करून तो नंबर तुम्हाला अवेलेबल करून देईन. पण सगळ्या आता ज्या लोकांनी बी ते रक्तदान केलं त्यांनी त्या हेल्पलाईन नंबरचा एक वेळेस फायदा वगैरे म्हणजे कोणा गरजूंना लागला तो नंबर द्या. आता संप्रदायाचे काही भरपूर व्यक्ती इथे आहे, त्या व्यक्तीकडे तो नंबर असेल पण तर त्यांनी तो नंबर ज्या व्यक्तींना गरज पडते त्या व्यक्तींना तो नंबर द्या, हेल्पलाईन नंबर. ठीक आहे. हे ब्लड युनिट सेवा अशी कंटिन्यू म्हणजे 24 आवर्स चालू असते. ठीक आहे. तर ह्या योजनेला तुम्ही हे करा. ठीक आहे. श्री गुरु.
बोला. श्री गुरुदेव. माझं नाव इच्छाराम गुंडू पाटील आहे. तो 2020 हजार 2004मध्ये इथे कार्यक्रम झाला होता, तेव्हापासून मी इथे जुळलेला आहे. 31/3/2005पासून मी या अनुग्रह घेतलेला आहे, तेव्हापासून मी कार्यरत आहे. मी माजी तालुका अध्यक्ष आहे. 3 वर्षापासून इथेच ग्रामीण रुग्णालयाला असे आपले याच्या कार्यक्रम घेत चालू आहे. तसेच माऊलीचे भरपूर कार्यक्रम आहेत. त्यांचे बीज वाचता तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. तसेच ते ॲम्बुलन्ससेवा आहे, अजून आपलं रक्तदान शिबिर आहे, अजून आपलं ग्राम स्वच्छता अभियान आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम माऊली घेत असतात. झाडं लावा हे कार्यक्रम घेत असतात. तशाच आपल्या सर्व महाराष्ट्रातून पायी दिंड्या ज्या ज्या 3 पीठाहून 4 पीठाहून निघाल्या होत्या, त्या 4 भेटाच्या दिंड्या माऊलीच्या वाढदिवसाच्या दिवशी तिथे पोहोचतात. त्याच्यामुळे हजारो लोक येतात आणि त्याच्यामध्ये पर्यावरणाचं विशेष हे होतं किंवा पर्यावरणावर याचा नियंत्रण राहायला पाहिजे. त्याच्याकरता त्या प्रत्येकाला माऊली ड्रेस आणि ते दिले होते आणि त्या ड्रेसवरती पर्यावरणाबद्दल खूप लिहिलेलं होतं. तसंच आता हे भरल्या आतापर्यंत 42,716 बाटल्या आजपर्यंत संकलन झालेलं आहे सगळं त्याच्यामध्ये.
श्री गुरु. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.